नमस्कार, लीनाचं स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला कोशिंबीर कशी बनवायची हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. कोशिंबीर करण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराची काकडी एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. एक पिकलेला टोमॅटो त्याच्या बिया काढून एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये चिरून घेतलेली काकडी, कांदा, टोमॅटो घालूया. त्यातच थोडीशी मी साखर घालत आहे. 2 चमचे दही घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये पाऊण पळी तेल घालून चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचापेक्षा कमी मोहरी, पाव चमचापेक्षा कमी जिरे, चिमूटभर हिंग, 1 हिरव्या मिरचीचे तुकडे, ताजी कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. गॅस बंद करून फोडणी थोडी थंड करून घ्यायची आहे. फोडणी थंड झाल्यानंतर याच्यामध्ये ओतून छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर कोशिंबीर आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाचं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.